माझ्या जागेतून बाहेर.
इकडची लोक बोलतात तुम्ही या म्हणून.
कोण कोण बोलतो मला सांगा, कोण बोलतो नाव सांग.
सगळे बोलतात.
तुम्ही पर्सनल प्रॉपर्टी मध्ये येऊन तुम्ही मारहाणीची हे करता तुम्ही.
मार
अरे ती मारा.
तुम्ही धावल्या पहिले अंगावरती, तुम्ही पहिले धावल्या अंगावरती, पहिले धावल्या तुम्ही.
ए, तुला हात पण नाही लावलेला. तू अशी आली, तू अशी आलेली आहे. चुप बस.
स्वतः ढकलली
ए चला बाहेर चला, बाहेर चला. मोप छाणे आले तुम्ही, धावता अंगावरती डायरेक्ट. धावले कोण? धावले कोण?
तू चुप बस. तू धावलेली आहेस. तू हात उचललाय माझ्यावर.
एवढं लक्षात ठेवा. हा, तुम्ही आल्यात कुठं?
मी हात वर
पर्सनल प्रॉपर्टी मध्ये घुसून तुम्ही हे करता तुम्ही.
स्वतः आधी मला
भाषा बघा तुमची, भाषा बघा तुमची.
तुमची लायकी नाही ते उभं राहायची.
शूटिंग करायला लावली मी, दाखवणार ना मी.
म्हणजे मुद्दामून करताय ते शूटिंग
हा मुद्दाम नाही आहे, ते समोर समोर होते ते दिसेल लोकांना, लोकांना दिसेल, लोकांना दिसेल.
तू हात उचललेला पूर्ण रेकॉर्ड झालेला आहे. तू पण हात हात उचललेला नाही.
हो मॅडम, करणारच.
करण्याचा मला अधिकार आहे, माझ्या जागेत
पर्सनल प्रॉपर्टी मध्ये कशी घुसू शकता तुम्ही?
हा,
चला बाहेर चला. इथं परत दिसले नाही पाहिजे तुम्ही.
असं असं नको ना. त्यांनी हात असं केला आणि ढकललं त्यांना.
या म्हणजे धावल्या कशा मग?
तिला धावलेलं आहे.
हे कशा धावल्या मग डायरेक्ट तुम्ही?
ती धावली आहे.
धावल्या कशा डायरेक्ट?
त्या बाईने ढकललं.
धावल्या कशा तुम्ही डायरेक्ट?
ए, ती बाई नाहीये, तो भाऊ आहे माझा.
हा हा,
ती बाई नाहीये मी, समजलं का? बाया तुम्ही आहेत, बाहेरच्या आलेल्या इथे. पर्सनल प्रॉपर्टीत येऊन मध्ये इथे धिंगाणा होणार आहे.
इथे इथे यायचं नाही यायचं ते आमची तुमची भाषा कशी? बोट केलं तुम्ही, धावल्या कशा अंगावरती?
मला ढकललं म्हणून मी हे केलं.
बोट केलं म्हणजे काय? ढकलले कोणी?
तिने ढकललं मला.
चला बाहेर चला. मोप चाणे आल्या, चला चला बाहेर चला. मोप चाणे चला बाहेर चला. इथं मला परत तुम्ही दिसले नाही पाहिजेत, कोणी दिसलं नाही पाहिजे मला इथं. आधी सांगतो, नंतर सांगणार नाही. पर्सनल प्रॉपर्टी मध्ये घुसून तुम्ही धक्काबुक्की करता.
तुम्ही धक्काबुक्की करता
कोणी धक्काबुक्की केली आहे सगळं दिसते. हा, सगळं रेकॉर्डिंग आहे.
सगळं रेकॉर्ड झालेलं आहे, सगळं रेकॉर्ड.
हा चला चला चला
आज ती तुझ्या पडली ते केस राजीव टॉवरची, मारशील त्याच्यातच.
चला चला. मग चाणे आले, चला बाहेर चला भाऊ. काय काय, चल ना चल ना, चला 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 बाहेर चला. अरे बोट टाकून तुम्ही डायरेक्ट धावून येता. ही पद्धत झाली का? ही पद्धत आहे का तुमची? तुमची ही पद्धत आहे का? तुमची पद्धत आहे का ही? बोलायला लावू नका, तोंड उघडा लावू नका आम्हाला. कायदे आम्हाला माहिती आहेत. चला काय मग, चल ना मग, चला निघ चल. काय रे करतो डायरेक्ट?